हमारा कोई नहीं। ओ पालनहारे, निर्गुण ओ न्यारे, तुम्हारे बिना हमारा कोई नहीं। ओ पालनहारे, निर्गुण ओ न्यारे, तुम्हारे बिना हमारा कोई नहीं। ओ पालनहारे, निर्गुण ओ न्यारे, तुम्हारे बिना हमारा कोई नहीं। ओ पालनहारे, निर्गुण ओ न्यारे, तुम्हारे बिना हमारा कोई नहीं। ओ पालनहारे, निर्गुण ओ न्यारे, तुम्हारे बिना हमारा कोई नहीं। ओ पालनहारे, निर्गुण ओ न्यारे, तुम्हारे बिना हमारा कोई नहीं। श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबाप, मुस्लिम धर्मीयांचा धर्मग्रंथ कुराण आहे, शिखांचा धर्मग्रंथ ग्रंथ ग्रंथ साहेब आहे, ख्रिश्चनाचा धर्मग्रंथ बायबल आहे. खेदाची गोष्ट अशी आहे की ग्रंथसाहेबा सर्व शीख बांधव वाचतात, मुस्लिम कुराण सर्व मुस्लिम बांधव वाचतात, बायबल सर्व ख्रिश्चन बांधव वाचतात, पण हा हिंदूचा धर्मग्रंथ आहे तर हा हिंदू वाचायला तयार नाही, हिंदू त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही मायबाबू. पण हा जो ग्रंथ आहे हा अत्यंत म्हणजे ज्ञानाचा सागर आहे. तर हा ज्यावेळेस संत ज्ञानेश्वर माऊलीनं हा ग्रंथ हातात घेतला, ते म्हणले बाप बाप ग्रंथ गीता, म्हणजे एवढ्या मोठ्या संतांना गीतेबद्दल असे उद्गार काढले की बाप बाप ग्रंथ गीता. आणि ते म्हणले हा वेदार्थ गुरु तया निद्रिताचा गुरु प्रत्यक्ष परमेश्वर आज्ञा दिला. ऐसे हे आघात जेथे वेडावती वेद तेथे अल्पमीमंते मंद काय होय, असं संत ज्ञानेश्वर माऊली आपल्या ज्ञानेश्वरी नावाच्या ग्रंथात म्हणतात. आणि संत कबीर म्हणतात मायबाप हो, हरिसम जगत कसू वस्तू नाही, नाही प्रेमसम कोई पंथ आणि सज्जन सम कोई संत नाही आणि गीता सम कोई ग्रंथ. ते म्हणतात की गीतासारखा कोणता ग्रंथ नाही. आणि इकडं मराठवाड्यामध्ये एक संत नामदेव नावाचे संत होऊन गेले, ते म्हणले गीता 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 त्रिवार बोलता, फक्त तीनदाच म्हणा, गीता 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 त्रिवार बोलता पाप जाय तत्वता मोक्ष जोडे. गीता महिमा बोलविण्यावाचे बंधन जीवाचे दूर जाती. एकच श्लोक वाचले नेहमी अंती परमधाम प्राप्त होय. आणि नामाने गीता संपूर्ण वाचिता तयाचे अर्था पार नाही. बाय बाबा, जर तुम्ही संपूर्ण गीता वाचत असता तर तुमच्यासारखा भाग्यवान माणूस ह्या पृथ्वी तलावर नाही. आणि एक तासात संपूर्ण गीता वाचणे होती मायबाप. आणि आपल्याला जेव्हा वेळ ना असतो, गीता मी सांगतो तुम्हाला, गीता आपल्या खिशात ठेवायची आणि ज्यावेळेस आपल्याला वेळ मिळेल त्यावेळेस काढून बसायची आणि वाचायची, काही फरक पडत नाही. कारण गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं की तस्मात सर्वेसु कालेसु मामनुस्मर युद्धचे, सदा सर्वकाळ माझं आठवण कर, युद्ध कर आणि युद्ध करत असताना माझी आठवण कर. आता युद्धाचा तर प्रसंग आपल्या पुढं नाही, परंतु संसार आहेच आपल्या पुढं. तर संसार करत करत असताना देखील परमेश्वराचं चिंतन करायचं. मायबाबा, ज्यावेळेस मोठमोठ्या लोकांना संकट आलं, ज्यावेळेस ज्ञानेश्वर माऊलीला लोकांनी वाळीत टाकलं, त्यांनी ग्रंथ गीतेचा अभ्यास केला आणि आपलं मन त्या गीतेमध्ये लावलं आणि गीता म्हणजे त्याच्यावर एक ग्रंथ लिहिला, त्या ज्ञानेश्वरी नाव आहे त्याचं. आणि संत जे होते होऊन गेले, काय नाव त्याचं तर शंकराचार्य. शंकराचार्याला ज्यावेळेस संकट आलं त्यावेळेस त्याने गीतेचा अभ्यास केला आणि शंकर भाष्य नावाचा ग्रंथ लिहिला. टिळकाला जेव्हा मंडळीच्या तुरुंगात ठेवण्यात आलं त्यावेळेस त्यांनी गीता ग्रंथाचा अभ्यास केला आणि गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. माझ्या ज्यावेळेस ज्यावेळेस मोठ्या माणसाला लोकायला मोठ्या लोकायला आध्यात्मिक लोकायला संकट आले त्यावेळेस त्यांनी गीतेचा आधार घेतला आणि सुखी झाले. मायबाबा, तुमच्या बी चरणी नम्र विनंती आहे माझी की तुम्ही देखील गीतेचा आधार घेऊन सुखी व्हा. सुखी होण्याचा मंत्र दुसरा कोणताच नाही. गीता अभ्यास करणे, गीतेच्या तत्वज्ञानाचं म्हणजे अवलोकन करणे, ते समजून घेणे आणि आपल्या जीवनामध्ये गीतेचं तत्वज्ञान आपल्या जीवनात उतरणे, यापरता कोणतं सुख नाही. आणि ते जर तुम्ही हे केलं तर तुम्ही गीतेप्रमाणे चालले तर तुमच्यासारखा सुखी कोणीच नाही. तुम्ही मुक्त आहात, सुखी आहात आणि तुम्हाला शांती मिळू शकते. एकाच अध्यायात श्रीकृष्ण महाराजांनी सांगितले 5व्या अध्यायात की तुम्हाला सुख मिळू शकते. कवा शक्नोती हे वय सोडून प्राक शरीर मोक्षाला काम क्रोधोद्भव मेघ सोयुक्त सुखी नरा. ते म्हणले तुम्ही हा प्राक शरीर, आपलं जे शरीर आहे हे सोडण्यापूर्वी जर कामाचा क्रोधाचा आवेग आवरला तर तुमच्यासारखं सुखी कोणी नाही. माय बाबा, मग कामाचा क्रोधाचा आवेग आवरा. कामाच्या आरी जाऊ नका, क्रोधाच्या आरी जाऊ नका, लोभाच्या आरी जाऊ नका आणि सुखी व्हा. तेव्हा पुन्हा ते सुखी होण्याचा मंत्र सांगितला त्यांनी. त्याने पुन्हा कशाचा मंत्र सांगितला की स्वातंत्र्याचा मंत्र सांगितला. ते म्हणले यतेंद्रिय मनोबुद्धी मुनीर मोक्ष परायण विगतेच्या भयक्रोधो ये सदा मुक्त येवसा. जो माणूस ज्याच्या मनात मन बुद्धी ज्याच्या ताब्यात आहे, यतेंद्रिय मनोबुद्धी, आणि जो माणूस मोक्षपरायण आहे म्हणजे परमेश्वराचं चिंतन सदोदित करतो, यतेंद्रिय मनोबुद्धी मुनीर मोक्षपरायण विगतेच्या भय क्रोधो. ज्याचं विगत म्हणजे गेले, काय गेलं? भय क्रोध, क्रोध गेला. भय आणि क्रोध हा अत्यंत वाईट आहे माणूस. भयानं भय बी धरायचं नाही आणि क्रोध अत्यंत वाईट आहे. क्रोधानं किती आपलं नुकसान होईल याचा नियम नाही. सहस्रार्जुनाचं राज्य क्रोधानं गेलं आणि रावणाचं राज्य कामानं गेलं. तर हे काम, क्रोध आणि नारदाला किती 12 96 लेकरं झाले. नारदी झाली आणि नारदाला 60 लेकरं झाले, 60 संवत्सर. तर त्या नारदाला ते एवढं दुःख झालं ते फक्त कामानं झालं. मग काम, क्रोध, लोभ. आणि ते श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलंय अर्जुना, काम त्रिविधम नरक्षतम द्वारम नाशेन महात्माना. आपल्याला नरकाला घालणारी 3 नरकाची दार आहेत, काम, क्रोध, लोभ, तस्मादेत्तम त्रयम त्यजेत. ते म्हणले याच्यापासून मुक्त राहा. आणि याच्या विमुक्त कोणते? तमो दारिद्र्य भिरणार आचार त्यात्म श्रेयस ततो याती परामगती. आणि ते जो माणूस याच्यापासून मुक्त राहतो, त्याला जपून राहतो, तर त्या माणसाला परामगती प्राप्त होते. माय बाबा, तुम्ही बी गीतेचं तत्वज्ञान तुमच्या जीवनात उतरवा आणि तुम्ही सुखी व्हा. तुम्ही त्या कामक्रोधाच्या आरी जाऊ नका. माय बाबा, आजकाल कोणी ऐकायला बी रिकामं नाही, कोणी सांगायला बी रिकामं नाही, साधू संत पण रिकामे नाही, सगळे पैशाच्या मागं पळत पळत आहेत माय भाऊ. परंतु मला परमेश्वरानं, मी बी तसंच आहे, परंतु परमेश्वरानं काय बुद्धी दिली का नो, आणि मग मी ह्या दररोज नाही येतो, 8 ते 8:30 ह्या टायमात येतो. एखादबार काही अडचण आली तर दररोज 8लाच येतो, पण अडचण आली तर 8:15ला येतो, नाही तर 8:30ला येतो, परंतु येतो आणि तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. माझ्या बाबा, हे काही म्हणजे माझं करतो तो नाही, हे परमेश्वरानं दिलेली बुद्धी आहे. त्याप्रमाणे त्या बुद्धीमुळं मी तुम्हाला हे ज्ञान सांगत असतो माझ्या बाबा. आणि हे ज्ञान एका तुम्ही हजारो माणसं पाहतात, ऐकतात, परंतु एका जरी माणसानं ते ज्ञान तुमच्या आचरणात आणलं तरी तुमचं भलं होईल आणि त्याबरोबर माझं भलं होईल. आणि माझ्या बाबा, त्यामुळं हे ज्ञान पठण करा गीतेचं. आणि गीता कशी पठण करायची हे जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही मला फोन लावू शकता, मला विचारू शकता. मी सकाळी 4 वाजल्यापासून माझे वर्ग चालतात, 4 ते 5, 5 ते 6, 6 ते 7 असे गीतेचे 3 वर्ग चालतात. आणि त्याच्यात हजारो, म्हणजे हजारो तर नाही पण शेकडो लोक आहेत त्याच्यात, आणि आपला फायदा करून घ्यायलेत. तर तुमच्या विचाराने विनंती आहे माझी की तुम्ही पण हे फायदा करून घ्या. आणि विनामूल्य आहे, पैशाचा विषय नाही, अध्यात्माला पैसा नसतो, तुम्हाला विनामूल्य आहे. तुमची इच्छा झाली तर ती गोष्ट वेगळी, तुम्ही इच्छा झाली आणि तुम्ही जर ह्या इंटरनेटसाठी काही थोडेफार पैसे दिले तर ती गोष्ट वेगळी, पण आम्ही तुम्हाला कधी मागणार नाही. आणि त्यामुळं तुम्ही हे विनामूल्य शिक्षण आहे तर तुम्ही ह्या विनामूल्य शिक्षणाचा फायदा घेणं गरजेचं आहे, आवश्यक आहे आणि ते तुमच्या हिताचं आहे. तर माय बाबा, मग असे अनेक श्रीकृष्ण महाराजांना गीतेमध्ये आपल्याला ज्ञान दिलं, आपल्याला उपदेश दिला आणि तो उपदेश आपल्याला आपल्या कामाचा आहे, शिरोधार्य आहे. श्रीकृष्ण महाराज दुसऱ्या अध्यायात म्हणतात, अर्जुना प्रजहाती यथा कामान सर्वान पार्थ बनवतात, जो सर्व मनातील कामना सोडून देतो. माय बाबा, कामना म्हणजे आसक्ती ही सगळे दुःखाचं मूळ आहे. तुम्ही कामना सोडली, बघा एक पाखरू होतं, आसक्तीचं सांगतो तुम्हाला. एक पाखरू होतं आणि त्या पाखराच्या तोंडामध्ये एक मांसाचा तुकडा होता.
आणि तो मांसाचा तुकडा त्याच्या तोंडात असल्यामुळं ते कितीतरी लोक पाखरं त्याच्यावर झडपा घालू लागले आणि त्याला त्रास देऊ लागले. मग त्यानं त्या याच्यामध्ये ते पाखरं ते मांसाचा तुकडा टाकून दिला आणि एका झाडावर लांब जाऊन बसला आणि सुखी झाला. तिथून बघू लागला. मग दुसऱ्याचे भांडणं सुरू झाले. तर मायबापो, ही आसक्ती जी आहे ती आसक्ती दुःखाचं मूळ आहे. म्हणून आपल्याला श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं, अर्जुन कसं व्हायचं आपण, काय काय व्हायचं आपण संसारात राहून? निर्माण मोहा, म्हणजे संसाराची आसक्ती सोडायची. निर्माण मोहा जित संग दोषा, आपले जे इंद्रिय आहेत, इंद्रिय ताब्यात ठेवायचे. किती इंद्रिय आहेत आपल्याला? 10 इंद्रिय आहेत, 10 इंद्रिय. तर इंद्रियानी दशकमचे पंचेंद्रिय गोचरा, तर 10 इंद्रिय आहेत. तर 5 कर्मेंद्रिय आहेत आणि 5 ज्ञानेंद्रिय. हातपाय हातपाय तोंड उपस्थ आणि गुदा हे कर्मेंद्रिय आहेत. आणि जीभ कान नाक डोळे, जीभ कान नाक डोळे आणि त्वचा हे 5 ज्ञानेंद्रिय. तर ह्या ज्ञानेंद्रियांना आपण सुख भोगत असतो. डोळ्यानं पाहण्याचं सुख भोगतो, कानानं ऐकण्याचं सुख भोगतो, जिभेनं खाण्याचं सुख चवीचं सुख भोगतो, स्पर्शानं आपण स्पर्शाचं सुख घेतो. तर असे हे 5 जे इंद्रिय आहेत त्या इंद्रियानं सुख घ्यायचं नाही. श्रीकृष्ण महाराज अष्टविध ब्रह्मचारी होतं त्याचे जवळ. तर अष्टविध ब्रह्मचारी आपण पाळायचे. त्या 5 इंद्रियानं कानानं ऐकायचं, दादा कोंडकेचे गाणे ऐकायचे नाही, कानानं अश्लील गोष्टी ऐकायच्या नाही, डोळ्यानं अश्लील गोष्टी पाहायच्या नाही, हातानं अश्लील स्पर्श करायचा नाही स्पर्शानं. आणि असे जर आपण असं जर आपण अष्टविध ब्रह्मचर्य पाळलं गीतेच्या ज्ञानाप्रमाणे तर आपलं भलं झाल्याशिवाय राहत नाही. मग श्रीकृष्ण महाराज म्हणले काय, निर्माण मोहा म्हणजे आसक्ती सोडून द्या संसाराची. संसार राहा संसारात, परंतु संसाराची हे पाहिजे मला, ते पाहिजे, ते पाहिजे, प्रजाती याचा कामात मनातल्या सर्व कामनाचा त्याग करा. निर्माण मोह जितसंग दोष म्हणजे इंद्रिय ताब्यात असू द्या. अध्यात्मनित्य नित्य परमेश्वराचं चिंतन करा. द्वंद्वे मुक्त म्हणजे द्वंद्वातून मुक्त व्हा. सुख दुःखासारखे जे द्वंद्व आहेत त्याच्यातून मुक्त व्हा. सुख दुःख संज्ञे, सुख आणि दुःखापासून विरक्त व्हा. सुख खरं नाही, दुःख खरं नाही. दुःखे सोनं दिग्न म्हणा, सुखे सुविगत स्पृहा, वितराग भयक्रोधा स्थितधीर मुनिरिच्छते. आणि हे दुःखात दुःखी व्हायचं नाही, सुखात सुखी व्हायचं नाही. आणि वितराग भय क्रोधा, वित म्हणजे सोडून द्यायचं. काय? राग भय क्रोध सोडून द्यायचा. आणि तो माणूस खरा आहे असं समजावं. आणि तसा खरा माणूस होण्याचा प्रयत्न मायबाबो तुम्ही करा, अशी तुम्हाला नम्र विनंती आहे माझी. त्याप्रमाणे आपण वागायला पाहिजे. निर्माण व्हा जित संग दोषा अध्यात्मनित्या विनोर्त कामा द्वंद्वैर मुक्ता सुख दुःख संज्ञे. आणि असा गच्छंती आमूढ झालेला माणूस परमेश्वरच्या धामाला प्राप्त होऊ शकतो. आणि मग परमेश्वराचं धाम कसं आहे? तर श्रीकृष्ण महाराजाला विचारलं अर्जुनानं, देवा तुमचं धाम कसं आहे? ते म्हणले, न तर भास येते सूर्य, त्याला सूर्याची गरज नाही. न शशांको न पावका, त्याला सूर्याच्या म्हणजे चंद्राच्या शीतलतेची गरज नाही आणि प्रकाशाची गरज नाही. न तर भास येते सूर्य न शशांको न पावका यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमम. आणि जिथं गेल्यावर पुन्हा या नश्वर संसारात येऊन आपल्याला दुःख भोगण्याचे काम नाही, असं माझं धाम आहे. आणि त्या धामाला कोण येऊ शकतंय असं श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाने विचारलं. श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना निर्माण मोहा जित संग दोषा अध्यात्मनित्या विनिवृत्त कामा द्वंद्वैर मुक्ता सुख दुःख संज्ञे गच्छन्ती मूढा पद्मव्ययम. आणि माझ्या बाबा तिथं जाऊन काय करायचंय? पण त्या धामाला जाण्यासाठी आपल्याला चिंतन करणं गरजेचं आहे. कारण संत ज्ञानेश्वर माऊलीने आपल्याला सांगितलं, नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ. नित्यानं परमेश्वराचं चिंतन करणारे जे प्राणी आहेत ते दुर्लभ आहेत. परंतु जर एखादा आसन्न परमेश्वर चिंतन करणारा, लक्ष्मी वल्लभ तयाजवळी, खरा परमेश्वर त्याच्याजवळच आहे. म्हणून ते म्हणतात की ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी धरुणी श्रीहरी जपे सदा. ज्ञानदेव मौन, मौन धर आणि अंतरीची जपमाळ खोल आणि धरुणी श्रीहरी जपे सदा. आणि ठाईच बसून करा एक चित्त आवडे अनंत आठवा. कुठं बी हिंडू नका, नाही का? त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी आणि चित्त नाही नामी तरी व्यर्थ. नामामध्ये चित्त पाहिजे, नाही तर गेले त्रिवेणीला गेले, संगमाला गेले, नाना तीर्थ भ्रमले, त्रिवेणी संगमी नाना तीर्थी भ्रमी, तर चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, असं संत ज्ञानेश्वर माऊली आपल्या हरिपाठ नावाच्या ग्रंथात सांगतात. आणि ते म्हणले, जर तुम्ही नाम घेता तर तृण अग्निमेळे समरस झाले तैसे नामे केले जपता हरी. हा सगळा तृणाचा ढीग एक फक्त अग्नीने जळून जाऊ शकतो, तसा तुमचं जे पाप आहे ते नाम घेतल्यानं पापाचा नायनाट होतो, नष्ट होतंय पाप. म्हणून मायबाबो परमेश्वराचं चिंतन कसं करायचं? ते म्हणले, या निशा सर्वभूतानाम तस्याम जागृती संयमी. सर्व लोक झोपलेले असतात, त्यावेळेस आपण उठायचंय.
आणि परमेश्वराचं चिंतन करायचं. या निशा सर्वभूतानाम तस्याम जागृती संयमी आणि यशाम जागृती भूतानी सा निशा पश्यतो मुने. आणि ज्यावेळेस सगळे लोक झोपलेले असतात त्यावेळेस आपण उठून चिंतन करायचं आहे आणि ज्यावेळेस सगळे लोक जागे असतात त्यावेळेस आपण झोपायचे. असा जर नियम परमेश्वरानं सांगितल्याप्रमाणे जर आपण नियम धरला तर आपण आपलं भलं झाल्याशिवाय राहत नाही बाबा. आणि म्हणून हे गीता हे अत्यंत महत्त्वाचं शास्त्र आहे. आणि हे शास्त्र एकटे हिंदूचं नाही, त्याच्यात कुठंच लिहिलं नाही की हे हिंदूचा ग्रंथ आहे म्हणून, नाही. ते अर्जुनाला पुढं करून समोर करून अखिल मानव जातीच्या हितासाठी सांगितलेलं हे शास्त्र आहे. मायबाबा संत ज्ञानेश्वरांना आपलं हित करून घेतलं ही गीता वाचून. संत शंकराचार्य महाराजांना आपलं हित करून घेतलं गीता वाचून, टिळकानं आपलं हित करून घेतलं, सर्व लोकांना आपलं हित करून घेतलं. म्हणून आपण बी आपलं हित करून घ्या अशी मला तुम्हाला विनंती करायची आहे. आणि तुम्ही संसारात गुंतलेले आहात, तुम्ही गीता वाचत नाहीत, तुम्ही पुराण वाचत नाहीत, म्हणून तुम्हाला हा गीता सर्वश्रेष्ठ ग्रंथ सांगण्याचा मी तुमच्या पुढे येऊन सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मायबाबो, तुम्ही माझ्या आहात, मी तुमचा आहे असं समजून मी तुम्हाला सांगतो. तुम्ही जरी मला माझे मानत नसता पण तर द्या सोडून, पण मी तुम्हाला तुम्ही माझा मानितो, तुम्ही माझे आहात, तुमचं भलं व्हावं अशी माझी आंतरिक इच्छा आहे. त्यामुळं तुमचं भलं होण्यासाठी मी हा श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला दिलेला संदेश मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. मायबाबू, तुम्ही दररोज सकाळी 8 ते 8:30च्या दरम्यान हजर राहा अशी मी तुम्हाला विनंती करेन. आणि हा मी तुम्हाला गीतेमध्ये काय सांगितलं हे नवनवीन गोष्टी तुम्हाला मी सांगण्याचा, नवनवीन विषय सांगण्याचा, नवीन तुमच्यासाठी काय भलं आहे, का कशात तुमचं भलं होईल हे सांगण्याचा मी प्रयत्न करीन. तर तुम्ही त्यावेळेस हजर राहा अशी तुम्हाला विनंती करतो. आणि मायबाबा, तुम्ही परमेश्वराचं चिंतन कराल आणि आपलं भलं करून घ्याल अशी मी तो अपेक्षा करतो. आणि तुमच्या चिंतनाला, तुमच्या कार्याला मी सदिच्छा देतो. काम सुरू करा, ऐकण्याचं काम सुरू करा, परमेश्वर चिंतनाचं काम सुरू करा. आणि हे बघा, परमेश्वर चिंतन करण्याला पैसे लागत नाहीत, रिचार्ज करावं लागत नाही. आणि झोपताना चिंतन करा, जेवताना चिंतन करा, वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, आणि शयनासनी भोजनी परमेश्वराचं चिंतन करा असं. आणि ते विनामूल्य आहे आणि ते चिंतन करा आणि तुमचा फायदा करून घ्या. आणि दुसरी गोष्ट माय बाबा, हा जो Deval official channel आहे. ह्या चॅनलला लोक जे कामुक लोक आहेत, संसारी लोक आहेत, ते बघत बी नाही, तर तुमच्यासारखे भाग्यवान लोक बघतात, पण सबस्क्राईब करायचं विसरून जातात. तर तसं करू नका माय बाबो, जर या आणि सबस्क्राईब करा. फक्त 40 होईपर्यंत मी तुम्हाला म्हणणार आहे, आता पुन्हा मी म्हणणारच नाही आणि तुम्ही माझं ऐकू बी नका. पण आता फक्त 40 सबस्क्राईब होईपर्यंत, 960 सबस्क्राईब आपले झालेले आहेत, फक्त 40 होईपर्यंत तुम्ही माझं ऐका. नंतर मी म्हणणार बी नाही आणि तुम्ही ऐकू बी नका. पण तोपर्यंत मात्र आपल्याला वेगवेगळ्या फीचर्स भेटणार आहेत. जर 1000 झाल्यानंतर मी तुम्हाला वेगळ्याप्रमाणे तुमच्या पुढे येणार आहे. तुम्ही मला बोलू शकता नंतर आणि मग मी तुम्हाला शिकवू शकेन. असे फीचर आपल्याला यूट्यूब देत आहे आणि ते यूट्यूब फीचर मिळण्यासाठी आपल्याला हे 1000 सबस्क्रायबर पाहिजेत. आता 960 झालेत, 40 कमी आहेत आपल्याला. तर आता हा वर्ग सुटता सुटताच तुम्ही सबस्क्राईब कराल अशी मी अपेक्षा करतो आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.